नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B F C Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत भूगोल या विषयावरील काही प्रश्न. तर मित्रांनो जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी पिक्चर क्वालिटीवर व व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे की सांगायचं आहे कमेंट करून, कमेंट करायची मित्रांनो. पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का? जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले मित्रांनो त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का, कमेंट करायची मित्रांनो. Okay, all clear, thank you मित्रा. चला मित्रांनो आजच्या सेक्शनला सुरू करूया. तर जाऊया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. मित्रांनो बघा, आपल्या सूर्यमालेतील सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? बघा मित्रांनो, ऑप्शन नंबर एक आहे नेपच्यून, ऑप्शन नंबर दोन शनी, ऑप्शन नंबर तीन युरेनस, ऑप्शन नंबर चार प्लुटो. मित्रांनो बघा या प्रश्नाचा आन्सर कमेंट करायचं आहे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आन्सर करायचं मित्रांनो. बघा आपल्यासमोर प्रश्न आलाय, चला आन्सर कमेंट करायचं मित्रांनो. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आन्सर कमेंट करायचं आहे. राहुल रोकडे म्हणताय ऑप्शन नंबर एक, मयूर पाटील म्हणताय ऑप्शन नंबर ए. बघा मित्रांनो बीड चालक दोन हजार एकवीसला विचारले गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो बघूया प्रश्नाचं उत्तर योग्य आन्सर. मित्रांनो बघा ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे मित्रांनो. बघा जाणून घेऊया थोडक्यात मित्रांनो. नेपच्यूनलाच वरुण असे म्हणतात. प्लुटोला सर्वात शेवटचा ग्रह मानला जातो, परंतु आता प्लुटोची बटुग्रह बट प्लुटोला बटुग्रह म्हणतात मित्रांनो. बघा दोन हजार सहा दोन हजार सहाला प्लुटोला ग्रह मान्यता दिली आहे, ती काढून घेण्यात आली आहे मित्रांनो. बघा सध्या सूर्यमालेतील आठ ग्रह आहे, ते स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. बघा मित्रांनो ऑप्शन नंबर एक बघा बरोबर कमेंट करताय. तर मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. टिंबटिंब हा दिवस उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस आहे. मित्रांनो बघा आपल्या समोर ऑप्शन दिले. ऑप्शन नंबर एक बावीस डिसेंबर, ऑप्शन नंबर दोन एकवीस जून, ऑप्शन नंबर तीन एकवीस मे, ऑप्शन नंबर चार एक एकवीस जुलै. मित्रांनो आन्सर करायचंय. राहुल म्हणतोय दोन. बघा मित्रांनो ऑप्शन कमेंट करायचे, आपले उत्तर कमेंट करायचे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आन्सर कमेंट करायचे. आन्सर कमेंट करत चला आणि व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करत चला. कलुवा के चाचा म्हणताय एकवीस जून, मोहन मोहन म्हणताय दोन. बघा मित्रांनो या प्रश्नाचं योग्य ते आन्सर असणार आहे बघा ऑप्शन नंबर दोन एकवीस जून.
जाणून घेऊया थोडक्यात मित्रांनो. एकवीस जून एकवीस जूनच्या दिवशी सूर्य उत्तर गोलार्धाकडे कलतो. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे मित्रांनो. बघा एकवीस जून हा भारताच्या पुढाकाराने जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा आपल्यासमोर प्रश्न आला आहे, प्रश्नाचा आन्सर करायचा मित्रांनो. बघा प्रश्न बघूया, सूर्यमालेतील पृथ्वी नंतरचा क्रमाने येणारा ग्रह कोणता आहे? बघा राहुल म्हणतोय एक मंगळ. बघा मित्रांनो कमेंट करायची आहे, जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायची आहे, आपला आन्सर कमेंट करायची मित्रांनो. बघा रायगड चालक दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं मित्रांनो. मोहन म्हणताय एक, राहुल म्हणतोय एक, कलू कलुके चाचा म्हणताय बुध. बघा जाणून घ्या मित्रांनो या प्रश्नाचं योग्य ते आन्सर. मित्रांनो ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे मंगळ. बघा या जाणून घेऊया थोडक्यात. बघा मित्रांनो पृथ्वीच्या अगोदर आलेला ग्रह शुक्र व पृथ्वीनंतर येणारा ग्रह हा मंगळ आहे आणि पृथ्वीपासून ग्रहाचा क्रम आहे. बघा मित्रांनो बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. बघा अश्विनी म्हणताय मंगळ. व्हेरी गुड मित्रांनो, असेच आन्सर कमेंट करायचे आणि तुम्ही जर व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो हे विधान काय आहे मित्रांनो कमेंट करून सांगायचे. बघा आपल्यासमोर ऑप्शन दिले बघा, ऑप्शन नंबर एक मत आहे, ऑप्शन नंबर दोन धारणा आहे, ऑप्शन नंबर तीन वस्तुस्थिती आहे. बघा मित्रांनो ऑप्शन नंबर चार दृष्टिभ्रम आहे. राहुल म्हणतोय ऑप्शन नंबर चार दृष्टिभ्रम आहे. मित्रांनो कमेंट करायची आहे, जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायची मित्रांनो. बघा आपल्यासमोर प्रश्न आलाय, मोहन म्हणताय ऑप्शन नंबर तीन वस्तुस्थिती आहे. बघा व्हेरी गुड मित्रा, जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायचे मित्रांनो. मोहन म्हणताय तीन, व्हेरी गुड मित्रा. बघा जाणून घेऊया प्रश्नाचं उत्तर. बघा मित्रांनो या प्रश्नाचं योग्य ते आन्सर असणार आहे मित्रांनो. बघा ऑप्शन नंबर तीन वस्तुस्थिती आहे. मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बघा चंद्र स्वतःभोवती फिरतो, फिरताना पृथ्वीभोवती फिरतो. बघा चंद्र हा स्वतःभोवती फिरतो आणि तो पृथ्वीभोवती सुद्धा फिरतो. बघा मित्रांनो पृथ्वी स्वतःभोवती फिरताना सूर्याभोवती फिरते, या दोन्ही काय वस्तुस्थिती आहे. बघा मित्रांनो अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर तीन बरोबर योग्य आन्सर आहे मित्र ताई तुझं. जाऊया मित्र जाऊ मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे.
बघा मित्रांनो, आपल्या समोर पुढचा प्रश्न आला आहे, तर आन्सर कमेंट करायचे. बघा ताऱ्याचे लुकलुकणे याचे कारण काय? बघा मित्रांनो, याचे कारण सांगायचे, ताऱ्याचे लुकलुकणे याचे कारण सांगायचे. बघा मित्रांनो, आपल्या समोर ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर दिलाय. बघा ऑप्शन नंबर एक, ताऱ्यामध्ये वेळोवेळी होणारा विस्फोट, ताऱ्यामध्ये प्रकाशाचे वायुमंडलातील अवशोषण. ऑप्शन नंबर तीन आहे बघा ताऱ्याची गती. ऑप्शन नंबर चार आहे बघा वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक अपवर्तनांक. बघा मित्रांनो, आपले आन्सर कमेंट करायचे. बघा जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आन्सर कमेंट करायची आहे. हाय मित्रा, हाय हाय. कृष्णा म्हणताय ऑप्शन नंबर चार वायुमंडलातील वायूची बदलता अपवर्तनांक. बघा मोहन म्हणताय ऑप्शन नंबर चार. आन्सर कमेंट करायचे मित्रांनो. बघूया या प्रश्नाचं योग्य ते उत्तर. बघा मित्रांनो, ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं योग्य ते आन्सर असणार आहे. बघा जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात माध्यमात जाताना वैशिष्ट्य कोनात वळतो त्यालाच प्रकाशाचे अपवर्तनांक असे म्हणतात. बघा त्यांच्यापासून येणारा जो प्रकाश वेगवेगळ्या वातावरणात जातो तेव्हा त्याच्यात परावर्तनांकामुळे बदल होतात, म्हणून तारे लुकलुकताना दिसतात. बघा अरे V T I am girl, sorry दादा. प्रेम म्हणताय ऑप्शन नंबर एक. दादा मांग चालतोय तू. तेव्हा मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा कोणत्या ग्रह कोणत्या ग्रहाभोवती कडी नाहीत. बघा मित्रांनो प्रश्न आलाय आपल्या समोर. ऑप्शन ऑप्शन बघा, ऑप्शन दिले बघा. ऑप्शन नंबर एक गुरु, ऑप्शन नंबर दोन आहे बघा युरेनस, ऑप्शन नंबर तीन आहे बघा शनी, ऑप्शन नंबर चार आहे शुक्र. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर करायचं आहे, कमेंट करायचे लवकरात लवकर. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायची. बघा राहुल म्हणतोय ऑप्शन नंबर तीन शनी. बघा मोहन म्हणतोय ऑप्शन नंबर तीन, कलुवा के चाचा ऑप्शन नंबर तीन म्हणताय. मोहन म्हणतोय ऑप्शन नंबर तीन, विटी म्हणताय ऑप्शन नंबर सी तीन. हो शनी शनी. बघा मोहन म्हणतोय व्हेरी गुड. मित्रांनो असेच आपले आन्सर कमेंट करायचे. बघा अश्विनी म्हणताय शुक्र. बघा मित्रांनो जाणून घेऊया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा मित्रांनो आन्सर नंबर ऑप्शन नंबर तीन हे योग्य आन्सर असणार आहे. बघा मित्रांनो कमेंट करायची आहे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनलला लाईक चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक करायचं. बघा साताराकर म्हणताय सी. बघा योग्य ते आन्सर असणार आहे सी. बघा मित्र ऑप्शन नंबर तीन बघा मित्रांनो शनी. जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. बघा शनी ग्रहाभोवती कडी आहेत बघा मित्रांनो, आणि शनी ग्रह शनी ग्रहाप्रमाणे गुरु या ग्रह भोवती सुद्धा कडी आहेत, परंतु शनी ग्रहाची कडी स्पष्ट दिसल्याने शनी हे योग्य उत्तर आन्सर आन्सर मानले जाते बघा मित्रांनो. आणि शनी ग्रहाभोवती स्पष्ट जे कडी दिसतात ते नऊ कडे आहेत बघा मित्रांनो.
जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणता ग्रह नाहीत? बघा मित्रांनो प्रश्न आलाय तुमच्या समोर, तर आन्सर कमेंट करायचे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करायचे. मित्रांनो आपले जे पर्सनल बोलणे असेल ते कृपया कमेंटमध्ये बोलायचे नाहीये. मित्रांनो तुमच्या समोर प्रश्न आलाय, आन्सर कमेंट करायचे. मोहन म्हणतोय ऑप्शन नंबर एक रवी. बघा अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर एक, कृष्णा म्हणताय ऑप्शन नंबर एक, मोहन म्हणताय रवी. बघा कलुआ के चाचा ऑप्शन नंबर एक म्हणताय. बघा मित्रांनो असेच कमेंट करायची आहे आणि व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करायचे. सूर्य बघा मित्रांनो बघा या प्रश्नाचा योग्य आन्सर असणार आहे बघा ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर एक रवी. बघा व्हीटी म्हणताय ऑप्शन नंबर एक, नेहा म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा मित्रांनो बघा सर्वांनी कमेंट केलेलं उत्तर हे बरोबर आहे. मित्रांनो बघा जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. बघा सूर्य म्हणजे मित्रांनो रवी म्हणजे सूर्य, सूर्य हा ग्रह नसून तारा आहेत बघा मित्रांनो. आणि सूर्याचा समानार्थी शब्द बघा भानू, भास्कर किंवा रवी. प्रताप म्हणताय ऑप्शन नंबर एक, सातारकर म्हणताय ऑप्शन नंबर एक. वा व्हेरी गुड मित्रांनो, असेच कमेंट करायचे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचंय. बघा ग्रह ग्रह स्वतःभोवती फिरता फिरताना सूर्याभोवती फिरतात बघा मित्रांनो. मित्रांनो बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा चंद्र दररोज दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा टिंबटिंब मिनिटे उशिरा उगवतो. बघा मित्रांनो आपल्या समोर प्रश्न आलाय, कमेंट करायची आहे. बघा ऑप्शन नंबर एक आहे बघा साठ, ऑप्शन नंबर दोन आहे बघा पन्नास, ऑप्शन नंबर तीन आहे पंचावन्न, ऑप्शन नंबर चार आहे पासष्ट. मित्रांनो बघा प्रश्न ऑप्शन आले तुमच्या समोर तर कमेंट करायची, आपले उत्तर कमेंट करायचे. बघा प्रफुल म्हणताय ऑप्शन नंबर एक, मोहन म्हणताय ऑप्शन नंबर दोन, रेखा म्हणतीये ऑप्शन नंबर दोन, अश्विनी म्हणतीये ऑप्शन नंबर दोन, कलुआ के चाचा म्हणताय ऑप्शन नंबर दोन, प्रतीप प्रताप म्हणताय ऑप्शन नंबर दोन, सातारकर म्हणताय पन्नास. व्हेरी गुड मित्रांनो, असेच कमेंट करायची आहे. बघा कृष्णा म्हणताय ऑप्शन नंबर दोन. व्हेरी गुड मित्रांनो, जे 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 विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी व्हिडिओ शेअर करून आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा मित्रांनो या प्रश्नाच्या योग्य ते आन्सर जाणून घेऊया. ऑप्शन नंबर दोन पन्नास. मित्रांनो बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केले नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी लाईक करायचं आहे. मित्रांनो बघा जाणून घेऊया थोडक्यात. बघा मित्रांनो चंद्र दररोजच्या दररोज आदल्या दिवसापेक्षा पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. मित्रांनो हे तुमचं उत्तर जे योग्य असणार आहे. बघा उदाहरणार्थ सोमवारी चंद्रदर्शन आपल्याला आठ वा आठ वाजता झाले असेल तर मंगळवारी ते आठ वाजून पन्नास मिनिटांना हो होईल मित्रांनो. बघा, आणि चंद्राला चंद्राच्या परिवरण व परिभ्रमण काळ हा समान असतो आणि परिवरण व परिभ्रमण काळ सत्तावीस दिवस सत्तावीस दिवस सात तास व त्रेचाळीस मिनिटे इतका असतो. बघा मित्रांनो, जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करून उत्तर सांगायचंय. ओके मित्रा, हळूहळू घेऊ. चला तर मित्रांनो बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? बघा मित्रांनो सांगायचंय, आपल्या समोर प्रश्न आलाय. बघा प्रश्न वाचायचा आहे आणि उत्तर कमेंट करायचंय. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? कमेंट करायची आहे. कमेंट आली नाही मित्रांनो, आपले आन्सर कमेंट करायचे. राहुल म्हणतोय नाईस सर, धन्यवाद मित्रा. बघा मित्रांनो, जे जे विद्यार्थी लाईव्हला झाले जॉईन झाले त्यांनी आन्सर कमेंट करायचे. बघा मित्रांनो, ऑप्शन नंबर एक आहे बघा पृथ्वी, ऑप्शन नंबर दोन आहे बघा मंगळ, ऑप्शन नंबर तीन आहे शुक्र, ऑप्शन नंबर चार आहे बघा बुध. मित्रांनो बघा ऑप्शन चार म्हणताय निकिता म्हणतीये ऑप्शन नंबर चार, प्रफुल म्हणताय ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर चार बुध. बघा अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर दोन, रेखा म्हणताय ऑप्शन नंबर चार, मोहन म्हणतोय ऑप्शन नंबर चार बुध, अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर एक. गुड आफ्टरनून मित्रा. पंकज म्हणताय गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून मित्रा. बघा मित्रांनो, जाणून घेऊया या प्रश्नाचं उत्तर. या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे बघा मित्रांनो ऑप्शन नंबर चार बुध. मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन नंबर चार हे उत्तर दिलंय ते बरोबर असणार आहे. बघा मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बुध हा सर्वात लहान ग्रह आहे. बघा मित्रांनो, जी आपली सूर्यमाला असते त्यामध्ये बुध हा ग्रह आहे ना तो सर्वात लहान आहे आणि सर्वात वेगवान ग्रह आहे. बघा त्याचे या परिभ्रमण म्हणजे सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ. बुधचा परिभ्रमण काळ हा अठ्ठ्याऐंशी दिवस आहे. बघा मित्रांनो, जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा बघा प्रश्न आलाय आपल्या समोर. प्रश्न बघा, पृथ्वी पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती काळ लागतो? कमेंट करायची बघा मित्रांनो.
ऑप्शन नंबर एक आहे बघा तीनशे पासष्ट दिवस, ऑप्शन नंबर दोन आहे एकशे ऐंशी दिवस, ऑप्शन नंबर ऑप्शन नंबर तीन आहे बघा एकतीस दिवस, ऑप्शन नंबर चार आहे बघा चोवीस तास. मित्रांनो कमेंट करायची. सातारकर म्हणताय तीनशे पासष्ट दिवस. व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड मित्रा, असेच आन्सर कमेंट करायचे. अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर एक, मोहन म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा तीनशे पासष्ट दिवस. असेच जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचंय. पंकज म्हणताय तीनशे पासष्ट दिवस, कृष्णा म्हणताय ऑप्शन नंबर एक, मोहन म्हणताय ऑप्शन नंबर एक तीनशे पासष्ट दिवस. बघा जाऊया या प्रश्नाचं बघूया उत्तर. बघा जे ऑप्शन नंबर एक आहे बघा तीनशे पासष्ट दिवस. प्रेम माळी म्हणताय ऑप्शन नंबर एक. व्हेरी गुड मित्रा, या प्रश्नाचं योग्य योग्य आन्सर आहे बघा मित्रांनो ऑप्शन नंबर एक तीनशे पासष्ट दिवस. मित्रांनो जाऊ जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला परिवलन असे म्हणतात. बघा मित्रांनो पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरते याला परिवलन असे म्हणतात मित्रांनो. बघा जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहेत? मित्रांनो प्रश्न आलाय आपल्या समोर, कमेंट करायचे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करून सांगायचे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं मित्रांनो. बघा आपल्या समोर बघा ऑप्शन नंबर एक आहे बघा तीन, ऑप्शन नंबर दोन आहे बघा चार, ऑप्शन नंबर तीन आहे बघा पाच, ऑप्शन नंबर चार आहे बघा सहा. मित्रांनो या प्रश्नाचं आन्सर कमेंट करायचं आहे. सातारकर म्हणताय ऑप्शन नंबर एक. प्रीती प्रीती मांग चालतीये. प्रतीक म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा व्हेरी गुड मित्रांनो. बघा ती कलुआ के चाचा म्हणतायत तीन टक्के. बघा प्रीती म्हणतीये एक पॉईंट तीन, रेखा म्हणतीये ऑप्शन नंबर एक, प्रेम म्हणतोय ऑप्शन नंबर तीन, कृष्णा म्हणतोय कृष्णा पवार ऑप्शन नंबर एक, निकिता म्हणतीये तीन टक्के, प्रफुल म्हणतोय तीन. बघा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर एक तीन टक्के. बघा मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बघा पृथ्वीच्या पृष्ठभागावर पाणी जे आहे मित्रांनो बघा एकाहत्तर टक्के आहे आणि एकोणतीस टक्के जमीन आहे बघा. आणि एकूण पाण्या एकूण पाण्यापैकी सत्त्याण्णव टक्के पाणी हे हिमसागरात आहे जे आपल्याला पिण्यायोग्य नाही. बघा एकूण फक्त आपल्याला पाणी जे पिण्यायोग्य आहे मित्रांनो बघा हे तीन टक्के आहे. ते पाणी बघा सरोवरे, विहीर, तलाव यामध्ये आपल्याला असते. जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा खालीलपैकी आपल्या समोर प्रश्न आलाय बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कना उल्कापाताळामुळे झाली? बघा मित्रांनो प्रश्न आलाय, आन्सर कमेंट करायची आहे. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचे.
राम राम मित्रा. आर्यन म्हणताय राम राम. Rohit hello sir, hello मित्रा. बघा प्रफुल म्हणताय ऑप्शन नंबर एक. अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर एक लोणार. बघा मित्रांनो असेच कमेंट करायची आहे. आर्यन म्हणताय ऑप्शन नंबर एक, प्रीती म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा लोणार बुलढाणा, व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड. रेखा म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा असेच कमेंट करायचे. बघा मित्रांनो जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आपले उत्तर कमेंट करायचे. रेखा म्हणताय ऑप्शन नंबर एक, प्रदीप म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा मित्रांनो जाऊ जाणून घेऊया या प्रश्नाचं उत्तर. बघा मित्रांनो ऑप्शन नंबर एक लोणार. बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लोणार हे उत्तर दिलेले आहे ते अगदी योग्य असणार आहे. बघा जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. बघा उल्कापाताळामुळे निर्माण झालेलं लोणार सरोवर हे जगातील एकमेव सरोवर आहे. बघा मित्रांनो याचे स्थळ लोणार हे बुलढाणा जिल बुलढाणा जिल्ह्यात आहे बघा मित्रांनो. आणि येथील पाणी खारे आहेत. येथे सासू सुनेची विहीर प्रसिद्ध आहे बघा मित्रांनो. आणि या विहिरीतील एका बाजूला खारे पाणी व दुसऱ्या बाजूला गोड पाणी असते. बघा जाऊया मित्रांनो जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न आलाय बघा मित्रांनो तुमच्या समोर. खालीलपैकी कोणत्या ग्रहाभोवती आलेले दाट वातावरणात अमोनिया, मिथेन व हायड्रोजन या वा, या वायूचे अस्तित्व आढळून आले आहेत? बघा मित्रांनो प्रश्न आलाय तुमच्या समोर. ऑप्शन दिले बघा. ऑप्शन नंबर एक आहे बघा मंगळ, ऑप्शन नंबर दोन आहे बघा प्लुटो, ऑप्शन नंबर तीन आहे बघा शनी, ऑप्शन नंबर चार आहे बघा बुध. मित्रांनो कमेंट करायची बघा, प्रश्न आलाय तुमच्या समोर, कमेंट करायची आहे. बघा सातारकर म्हणताय ऑप्शन नंबर दोन प्लुटो. बघा प्रवीणा प्रवीणा म्हणताय ऑप्शन नंबर एक, प्रेम म्हणतोय ऑप्शन नंबर दोन. बघा पंकज पंकज म्हणताय ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर दोन. रोहित म्हणताय ऑप्शन नंबर एक, अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर दोन. व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो. बघा नरेंद्र नरेंद्र म्हणताय ऑप्शन नंबर दोन प्लुटो. बघा आर्यन म्हणताय ऑप्शन नंबर एक, कृष्णा म्हणताय ऑप्शन नंबर दोन, सॉरी आर्या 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 म्हणताय ऑप्शन नंबर एक. बघा जाणून घेऊया मित्रांनो. बघा या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन नंबर तीन शनी हे योग्य असणार आहे. बघा मित्रांनो मित्रांनो बघा जाणून घेऊया थोडक्यात. सर्वात मोठा ग्रह गुरु आहे बघा मित्रांनो, आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह बुध आहे. बघा पूर्वेकडून पश्चिमेकडे परिवलन करणारे जे ग्रह आहेत बघा मित्रांनो, एक नंबर आहे बघा शुक्र, दोन नंबर आहे बघा युरेनस आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे परिवलन करणारे ग्रह आहेत बघा मित्रांनो बुध, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी आणि नेपच्यून. बघा बघा मित्रांनो जा, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा बघा राशी पुढचा प्रश्न आला आपल्या समोर. बघा मित्रांनो कमेंट करायची आहे. राशी बारा आहेत तर एकूण नक्षत्रे किती? बघा मित्रांनो प्रश्न आलाय, कमेंट करायची आहे. बघा ऑप्शन नंबर एक आहे बघा सात, ऑप्शन नंबर दोन आहे बघा बारा, ऑप्शन नंबर तीन आहे बघा चोवीस, ऑप्शन नंबर चार आहे बघा सत्तावीस. बघा मित्रांनो ऑप्शन या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. मित्रांनो बघा संध्याकाळी सात वाजता सात वाजून पंधरा मिनिटांना आपले मराठी व्याकरणचे लेक्चर असणार आहे. बघा मित्रांनो मराठी व्याकरणचे लेक्चर असणार आहे, ते सर्वांनी सात वाजून पंधरा मिनिटांना लाईव्ह लेक्चर असणार आहे, ते सर्वांनी जॉईन करायचे. प्रफुल म्हणताय सत्तावीस, प्रीती म्हणताय ऑप्शन नंबर एक, सोनाली म्हणताय सत्तावीस. बघा मित्रांनो कमेंट करायची उत्तर. बघा मित्रांनो या प्रश्नाचं योग्य ते आन्सर बघा, आन्सर असणार आहे बघा मित्रांनो ऑप्शन नंबर चार सत्तावीस. बघा प्रेम म्हणताय व्हेरी गुड मित्रा, सातारकर म्हणताय सत्तावीस. बघा योग्य उत्तर असणार आहे बघा मित्रांनो सत्तावीस. जाऊया मित्र जाऊया मित्रांनो जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. राश इंग्रजी महिने बारा आहेत बघा मित्रांनो आणि मराठी महिने बारा आहेत. बघा राशी बारा आहेत तर नक्षत्र किती आहे सत्तावीस. बघा ऑप्शन नंबर चार हे योग्य असणार असणार आहे मित्रांनो. बघा त्या टॉपिकवर लेक्चर चालू आहे सर, मराठी व्याकरणवर आहे. मराठी व्याकरण रात्री नामावरती लेक्चर होणार आहे बघा मित्रांनो. मराठी व्याकरणचे जे लेक्चर असणार आहे ते वर्ण आणि नाम या विषयावर होणार आहे बघा मित्रांनो. दुसरे सर होणार आहे बघा, आपले जे दुसरे जे सर आहेत ते लेक्चर घेणार आहेत बघा मित्रांनो. सात वाजून पंधरा मिनिटांना लाईव्ह लेक्चर असणार आहे व्याकरणचे, नाम या विषयावरती लेक्चर असणार आहे. बघा प्रीती म्हणताय ऑप्शन नंबर चार, अगदी बरोबर. बघा मित्रांनो जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा हवेमध्ये हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहेत बघा मित्रांनो.
किती वाजता? सात वाजून पंधरा मिनिटांना असणार आहे लाईव्ह लेक्चर, संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांना असणार आहे. बघा आपल्यासमोर प्रश्न आलाय, बघा पुढचा प्रश्न आलाय, कमेंट करायची आहे, कमेंट करायची, कमेंट करायची आहे. प्रश्न आलाय आपल्या पुढे. बघा ऑप्शन नंबर आहे बघा झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. बघा ऑप्शन नंबर दोन आहे बघा झिरो पॉईंट झिरो तीन टक्के पी पी एम. बघा ऑप्शन नंबर तीन आहे बघा झिरो पॉईंट तीन टक्के. ऑप्शन नंबर चार आहे बघा एकवीस टक्के. बघा प्रफुल म्हणताय ऑप्शन नंबर चार. बघा रोहित म्हणताय ऑप्शन नंबर तीन. पंकज बघा पंकज म्हणताय ऑप्शन नंबर तीन झिरो पॉईंट तीन टक्के. प्रदीप म्हणताय दोन. Satarkar option number A, very good Mitra, very good. Arya म्हणताय ऑप्शन नंबर एक. अश्विनी म्हणताय ऑप्शन नंबर एक. प्रेम म्हणतोय ऑप्शन नंबर एक. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. बघा मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे बघा ऑप्शन नंबर एक झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे आन्सर केलंय ते अगदी बरोबर असणार आहे. बघा मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बघा पृथ्वीवर वायूचे प्रमाण बघा मित्रांनो नायट्रोजन आहे बघा हा अठ्याहत्तर टक्के आहेत आणि ऑक्सिजन बघा एकवीस टक्के आहे आणि ऑग्रेन हा झिरो पॉईंट नऊ टक्के असणार आहे आणि कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण बघा झिरो पॉईंट झिरो तीन टक्के. बघा मित्रांनो मित्रांनो आजचं सेक्शन इथंच थांबवूया थांबूया भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो आणि आजचे सेक्शन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून कळवायचे. बघा मित्रांनो बघा लक्षात ठेवायचं आपलं सात वाजून पंधरा मिनिटांना मराठी व्याकरणचे लेक्चर असणार आहे. बघा मित्रांनो नाम या विषयावर लेक्चर होणार आहे, तरी सर्वांनी जॉईन करायचे. बघा प्रीती म्हणताय ऑप्शन नंबर एक अगदी बरोबर. बघा मित्रांनो तुम्हाला आपलं हे लेक्चर कसं वाटलंय कमेंट करून कर सर्वांनी कळवायचंय. आणि मित्रांनो भेटूया लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला धन्यवाद मित्रा. बघा मित्रांनो खूप छान, बघा धन्यवाद धन्यवाद. बघा मित्रांनो आप संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांना मराठी व्याकरणचे लेक्चर असणार आहे, तरी सर्वांनी जॉईन करून जॉईन करायचे आणि सर्वांनी जॉईन करायचे. बघा मित्रांनो मित्रांनो बघा thanks to watching this video friends. बघा भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.